चिंबोऱ्यांना आलोय, चिंबोऱ्या पण मिळाल्यात, पण काय झालं माहिती आहे का, रस्ताच मिळत नाही आहे.
रस्ताच नाही इकडे,
रस्ता कुठे आहे काय कळत नाही.
धावाच्या पुढे जायला रस्ताच नव्हता. दोन तीन वेळा आम्ही तिथेच राहिलो इकडून तिकडून. तर आता साईडच्या इकडून जातो बघा, हा इकडे गवत वगैरे बघा तुम्ही. या जंगलातून आता साईडने आम्ही चाललोय. जास्त वेळ आता मी थांबणार नाही, नदीत थांबणार नाही, कारण हे असं घडल्यामुळे आम्ही थांबणार नाही. तर इकडे कोणी येतच
ते सोशल मीडियावरती काही व्हिडिओ आपण बघितल्या होत्या की असे प्रकार घडताना आज प्रत्यक्ष अनुभवायला मिळाले. रस्ताच मिळत नाही आहे. बघूया, काही करून आता बाहेर पडायचं आहे. मी बघतो आता नदीत घुसण्याचा प्रयत्न करणार नाही, आम्ही बाहेरच्या बाहेरूनच निघून जाऊ. बघा कसे,
नौकाशी नौकाशी जायला लागेल आपल्याला इथून, जास्त वेळ थांबून जमणार नाही. हे दगड निघतंय, दगड निघतंय. हात बघ, पिशवी घे बाळा.
लवकर या, लवकर या.
हाच तो ढव.
आज जवळ, ह्याच जवळजवळ तिसऱ्यांदा आलो होतो, आता परत चौथ्यांदा तिथेच आलोय.
ए मेले हाती
नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद आपलं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या कोकणचा प्रसाद या मराठी यूट्यूब चॅनलच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे आणि पाऊस आता थोडा थोडा चालू होतोय आणि आपण चाललोय चिंबोऱ्यांना. आपण जस्ट आता आता आहोत को कोंडी, बाणगंगा कोंडी या गावामध्ये. आणि इथून हे बघा आपले सगळे पार्टनर आहेत आणि इथून आपण जातोय चिंबोऱ्यांना.
इब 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 केवढी आहे, इब इब केवढी आहे, इब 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 केवढी आहे, इब
दरवर्षी आपण कोलमांडल्यामध्ये जातो. कोलमांडला जो निगडी आहे, बघा पिशवी चिंबोऱ्यांना आणल्या की भेंडी पाऊस आल्या डोक्यात घालून बसायला आणल्या तेच कळत नाही.
इब केवढी आहे, बघ ना, भरून आणू इब.
एवढी भेटतील का आधी, मिळतील काय? <laughs> पिशवी तर मोठी घेतल्या, बघूया किती प्रमाणात चिंबोऱ्या मिळतात. दरवर्षी आपण जातो कोलमांडल्यामध्ये, निवळ्यामध्ये जातो, पण ह्या वर्षी काय मे महिन्यातच पावसाला सुरुवात झाली, त्याच्यामुळे काय आपल्याला जायला मिळालं नाही. आपण आता बाणगंगा कोंडीमध्ये आहोत आणि इथून मारळच्या वरती जी नदी चालू होते तिथे आपण जाणार आहोत.
हम्म
तिथून चिंबोऱ्या पकडायला सुरुवात करणार आहोत.
धरणाचं पाणी जातं या नदीला.
त्या नदीला ना धरणाचं पाणी जातो, जो आपण धरण बघितला ना जिथे आपण पोहायला गेलो होतो तिथे.
जे आपण धरण बघितला.
हे बघा काळोख होतोय आता आणि संकेतच्या वाडीच्या खालूनच हा रस्ता गेलाय मला वाटतं.
रस्ता नको सांगू, येतील मग ते.
मग पायवाट रस्ता, त्यामुळे रस्ता मी सांगत नाही तुम्हाला, नाही तर तुम्ही आलात तर काय ठेवणार नाही, म्हणून काय रस्ता आपण सांगत नाही. हे बघा पाठीमागे तिघे जण आणि तिघे, हा तिघे आत, चौथा कुठे तो पुढे गेला.
पाठीमागे चार, तू चौथा मोबाईलच्या मागच आहे.
अच्छा मी चौथा. पाऊस पण सुरुवात होते. दरवर्षी आपला जो कोलमंडल्यातला ग्रुप आहे, मिथुंद आहे, जितू, सचिनदा, दादा, हे सगळे आम्ही तिकडे आपण जातो. गेल्या वर्षी पण व्हिडिओ केला होता. पाऊस चालू झालाय, हे बघा जोरात पाऊस चालू झाला.
दिसत नाही पाऊस,
दिवसभर काय नव्हता, पण आता चिंबोऱ्यांना जायच्या वेळेला बरोबर पाऊस चालू झालाय.
दिसत नाही पाऊस.
दिसल काय,
गेला गेला.
हा येतोय येतोय, गेलाय ना, येईल.
कसं आहे, हा पिरियड असतो, पावसाला सुरुवात झाली की चढणीचे मासे, चिंबोऱ्या, ह्या गोष्टीसाठी कोकणी बांधव, कोकणातील जो पण प्रत्येक व्यक्ती आहे तो जात असतो. आपण देखील दरवर्षी जातो आणि त्यानुसार ह्या वर्षी देखील आलो आहे. थोडासा लेट झाला आहे कारण नदीला पाणी वाढलं आहे. पर्टिक्युलर टाईम असतो ज्याच्यामध्ये चिंबोऱ्या ह्या पिल्लं सोडण्यासाठी बाहेर पडत असतात आणि ते बाहेर आल्या की आपण जातो आणि पकडतो त्यांना. तर आता परत एकदा चिंबोऱ्यांना पकडायला जातोय. चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, अजिबात स्किप करू नका. आणि जर अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या ज्या येणारे व्हिडिओ आहेत त्यांचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. हे बघा पाऊस चालू झाला आहे. या नदीवर पोहोचण्याच्या आधीच आंघोळ होईल बहुतेक, इथे जोरात चालू झाला पाऊस. वाटते हा व्हिडिओ इथे स्टॉप करून नंतर डायरेक्ट नदीकडे हा व्हिडिओ चालू करावा लागेल. चला हे बघा, हे काय, ही चिंबोरी नाही आहे, भाटरोला आहे, भाटरोला. हे बघा भाटरोला. आमच्याकडे हे खात नाही, काही ठिकाणी हे खातात, आपण काय खात नाही.
चावत नाही,
चावत नाही. बोट टाक, टाक बोट, आ, चावेल. चल.
नाही चावत हो.
हम्म.
ए रांडीच्या
पण आता जो मारळचा पूल आहे, म्हणजे मेन रोडचा नाही, त्याच्यावरती एक पूल आहे, तिथे आलो आहे. आणि इथून माझ्या मागे बघाल, इकडे पण नदी आहे, बॅटरी मारा. हे बघा इथून ही पण नदी आहे इकडे. आता इथून आपल्याला चिंबोऱ्या पकडत वरती जायचं आहे. थोडंसं इथे थांबतोय कारण थोडंसं उजेड आहे, पूर्णपणे एक अंधार पडला की चिंबोऱ्या जे पिल्लं असतात ती सोडण्यासाठी बाहेर निघतात बिलामधून. आणि आज येण्याचं कारण म्हणजे काय, थोडे दोन तीन दिवस पाऊस नाही आहे तर पाणी थोडा नदीचा कमी झाला आहे. सुरुवातीला जो पाऊस झाला त्याच्यामध्ये खूप भयंकर पाऊस होता, त्याच्यामुळे काय नदीला आपल्याला चिंबोऱ्या पकडायला जायला मिळालं नाही. म्हणून आपण आज आजचा दिवस निवडला आहे. बघूया किती चिंबोऱ्या मिळतात. हे बघा सगळे इकडे, हे बघा थांबलेत, वेट करतोय. हे बघा काय दिसत नाही म्हणून आता बॅटरीचा वापर करावा लागतोय सया.
हा हाला नाही दाखवलं, ह्याला नाही दाखवलं, त्याला दाखव त्याला.
आणि हे बघा पन्याभाऊच्या पण आहे.
बॅटरी बंद कर, बॅटरी बंद करून दे.
चला जाऊया, बघत राहा.
दाखव, मी ही बॅटरी घेऊन आला चिमऱ्यांना.
हे बघा
खाली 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 दाखव पहिले.
जमिनीच्या खाली पण ज्या बिळातल्या असतील ना चिंबोऱ्या, त्या शोधायला त्यांनी आणल्या ही बॅटरी. बघा बॅटरी तर बघून घ्या.
तुम्हाला पण दिसेल, पाहिजे असेल तर घेऊन जा, फुकट देतोय.
हा पाच फक्त चिंबोऱ्या द्या पकडल्यानंतर.
हा चला,
चला जाऊया. परत पाऊस चालू झाला.
मी पाहिजे काय रे? नाही तर
हे बघा पिशवी घेतोयस, ती कमी पडत असेल तर. चला पावसाला सुरुवात होते परत.
झाले, आम्ही तोडता.
दरवर्षी रत्नाला मी कॉन्ट्रॅक्ट देतो रत्नाला, आता डबल होईल ना तो.
मित्रांनो हे बघा, इकडे जे आपण नदीला आलोय ना, तर ती नदी एकदम क्लिअर आहे. म्हणजे इकडे जी जाळी वगैरे असते तशी काय जाळी नाही आहे. नदी म्हणून नदीच आहे. आपल्याकडे ज्या वेळेला जातो तिकडे एवढी जाळी असते की विचारू नका, म्हणजे चालता येत नाही एवढी जाळी असते. पण इकडे खूप मस्त वाटतंय.
आम्ही साफ करून ठेवतो नदी,
नदी साफ करून ठेवतात, कारण कसं होतं दरवर्षी येतात आणि एकदा सराई चालू झाली की मग डबे लावतात.
दरवर्षी येतो ना आम्ही.
डब्यामध्ये ज्या चिंबोऱ्या पकडतात, संकेतने व्हिडिओ टाकलाय बघा तुम्ही, त्या चिंबोऱ्या पकडायला यावं लागतं. त्याच्यामुळे नदी साफ करून ठेवले त्या लोकांनी. आजूबाजूची झाडी आहे ती बऱ्यापैकी मारले.
आमच्या रत्ने इकडेच असतो
हे बघा, अजून काय एक पण चिंबोरी मिळाली नाही आपल्याला.
इकडे नाही भेटत, वरती भेटतात.
हेला सांगतायत इकडे नाही मिळत, वरतीच मिळतात.
मार्केट वरती आहे.
चिंबोऱ्यांचा खरा मार्केट वरती आहे काय.
आपण
हे बघा, पहिली चिंबोरी मिळाले. आईला कुठं आहे
सगळींच्यातनं दिसतात त्या बारक्या.
ही बघा, मस्त बऱ्यापैकी साईज आहे.
बाबा अंगडी मोड.
हातात ठेवतो,
हम्म
हातात घालतोय.
हम्म
हातात हे कशाला घालतोय?
हे बघा,
चावतात.
चला सुरुवात तर चांगली झाली आहे, बघूया पुढे.
हे मला भेटली हा.
आज मेंबर भरपूर आहेत, सा पाच लोक आहोत आम्ही आणि त्यानुसार चिंबोऱ्या मिळाल्या पाहिजेत. किमान पाच पाच तरी आल्यात ना नशीब समजायचं. चला जाऊया, बघूया. मित्रांनो हा बघा, हे खुबे बघा, याच्यामध्ये पण एक जीव असतो. जस ज्या पद्धतीने कालवे असतात तसंच हे जे जे खुबे दिसतात ना, हे तुम्हाला पावसाळी बघायला मिळतील काळ्या कातळावरती. हे बघा, तर हे देखील आहेत नदीवरती इथे. पण आपण आता आलोय चिंबोऱ्यांना, त्याच्यामुळे चिंबोऱ्याच घेऊन जायचं आहे.
रत्नाच्या डब्यात किती आले असतील ते?
काल लावलं नाही तुला सोफा आहे छोटे वरती वरती.
पण जवळ जवळ काल आपण आलो ना, काल सोमवार होता ना, भरोसा नाही चालू येऊन दिलं असती.
नाही आपल्याला तुलाच नाही पहिले भेटली सावकाश. गावातल्या मोठी भेटली आहे. या भाऊजी.
दाखव इथं बॅटरी दाखव, मी पकडलोय ना.
वा, चला दुसरी एक मिळाली बऱ्याच वेळानंतर. हे बघा, थांबा, हम्म हे बघा केवढी आहे, इकडे बघा. आ, चला
किती वेळानंतर म्हणजे खूपच
बराच वेळ झाला, पंधरा वीस मिनटं झालेत आणि एवढा वेळ तर फिरायला लागत नाही पावसाळी चिंबोऱ्यांना, बराच वेळ गेला. काय नाही, बोर्ड आहे आतमध्ये. चला पुढे जाऊया.
पुसकूर झाला वाटत.
भेटली?
बघायचे आता हलके खाडी आरामात कर. काय आरामात
चला भेटली. भरपूर पाणी आहे त्याच्यामधून काढले.
पिशवी कुठे
तिकडे आहे पिशवी. तू पुढे चाललायस?
आहे? बघतो जरा कडकडून.
ओके,
त्या दिवशी पण अशाच बुचकळून बुचकळून पकडल्या.
इथं पण कडून बघतो मग.
बोर्ड गाड्या बघ. दिसतोय का मी तुला?
दिसतोयस. हे बघा बबन्या कमरेवर, कमरेभर, कमरेपेक्षा पण जास्त आता छाती एवढ्या पाण्यात गेलाय.
गेली रे, पलाली
चिंबोरी होती म्हणून, पण गेली काय?
पलाली.
ओके, मोठी चिंबोरी होती, पळाली.
पाणी खराब झाला ना, मोठी होती.
से जाऊ दे. चिंबोरीसाठी तो छातीभर पाण्यामध्ये गेला होता.
पूर्ण
गेली ती.
चल तिकड नाही, इकडनं
चला जाऊया वरती बघूया.
हा कुठला रे ढव? हा अर्धाच खाली आहे. हा काय ढव नाही रे. बोल बोल बोल.
हा परत एकदा परत एकदा भेटले काय? अरे हे बघा, हे बघा काय चाललंय. बाहेर येतोय चिंबोरी घेऊन.
थांब थांब, बॅटरी कानावर इकडे ये.
चिंबोरी बॅटरी जवळ अख्खा माणूस डुबेल एवढा पाणी आहे, त्याच्यामुळे हा असे प्रकार पराक्रम करायला झाले तिकडे. हा बघा जुगाड एका चिंबोरीसाठी.
थोडासा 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 थोडासा.
अरे ये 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 अच्छा का झाला. चला बॅटरी भिजेल म्हणून आलो होतो. चिंबोरी, चिंबोरी पण आहे. हो हो,
एवढीच होती मागाशी पण पलाली ती.
हे का बाबण्या शेटणी चिंबोरी मोठी घेऊन आलाय.
बाय.
हा खतरनाक.
मी सोडत नाही दिसली का?
आमच्याकडे पण आम्ही जेव्हा चिंबोऱ्यांना जातो ना त्यावेळेला आम्ही पिशव्याच पकडतो. मिथुनदा आणि जितू आपले एकदम मास्टर आहे चिंबोऱ्या पकडायला, त्याच्यामुळे काय टेन्शनच नसतो, एक पण सुटत नाही हातातून. आणि या बाबण्याने पण आता तेच तेच केलं आहे, पूर्ण पाण्यामध्ये उतरून चिंबोरी पकडले.
झोपू नाही ना?
अरे माझी विकेट संपली.
हा मग दुसरी काय?
ये माझ्या खिशात आहे.
हो राहू दे आधी, आधी राहू दे.
हा
आता संपवू नका, वरती तर अजून बाकी आहे मेन स्पॉट.
मध्ये मध्ये पेटो बघत आणि उभं राहायचं काय नाही.
तेच
भाऊजींच्या इथं आहे ना, हा मग तिच्यावरच चाल, कारण तर संपली ना.
माझ्याकडे आहे. अच्छा आईला आता पाण्याचा ए पिशवी आहे ना, पिशवी आहे ना मोबाईलला
इकडनं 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 इकडनं
वरनं ये ना वाटच्या बाजून.
ना, इकडे पण आहे.
नाही इकडं नाही, तिकडनं वरनं आहे.
हे बोलू नका रे, डबल सूर्य वरडेल. हे सूर्य बोलू नका रे, सूर्य डबल वरडेल. सूर्य डबल.
माहिती आहे, समोरून दाखवतो तुम्हाला. ओहो मस्त मोठी आहे ही बघा, अशी पाहिजे जबरदस्त एकदम चिंबोरी मिळाली मोठी.
भाऊजी कुठे गेलो?
ये इकडं पक्क्या बाजू बाहेर
भाऊजीच्या अलगद गेली पाहिजे.
अशा धा
मी नुसता डुबक्या मारूनच आणतोय.
<laughs>
आज हो चावली चावली ही बघ, जोरात नस धरला नाही नस. ही बघ ही बघ ही बघ
कुठे जा? अच्छा गावात हाताच्या पंजाला नाही, साईडला नशेला पकडला, शिरेला पकडलाय बघा.
हे बघ कसली चावली आहे. भाऊजी घ्या, तुम्ही बघता काय चावले मला. तो नशीब होल नाही पडला, नस तोडला नसती. नुसत्या डुबक्या मारून आणतोय.
तर अशाच चावतात या चिंबोऱ्या, काय अशाच मिळत नाही.
म्हणून हा घातलाय मी.
हा बघा, हा घातलाय, काय घातलाय तर हा घातलाय.
म्हणून मारणार
मी पंजा घातलाय हो म्हणून.
चिंबोऱ्यांना आलोय, चिंबोऱ्या पण मिळाल्यात, पण काय झालं माहितीये का, रस्ताच मिळत नाही आहे.
रस्ताच नाही इकडे.
रस्ता कुठे आहे काय कळत नाही. रस्ता म्हणजे पूर्ण इकडे तिकडे फाटे फुटले, त्याच्यामुळे काय कळत नाही नक्की कुठून जायचं आहे. बघूया तरी पण माग पर एका रस्त्याने गेलो तो परंतु त्याच जागेवरती आलोय, काय कळत नाही, बघूया.
चार वेळा फिरलो
हे बघा आम्ही सगळेजण इकडे थांबलोय आता, कारण रस्ता मिळत नाही आहे. दोन मिनटं थांबून थोडासा विचार करतोय काय होते नक्की, बघूया काय प्रकार आहे तेच कळत नाही.
पुढं मार बाय बाय.
रस्ता शोधतोय आम्ही पण.
पुढे ढव आहे, मगाशी पण हाय ढव, आता पण हाय ढव.
हा बघा मगाशी पण बॅटरी मारा, बॅटरी मारा.
हा काय हाय ढव होता मगाशी पण, आता पण हाय ढव.
हा बघा इथे आलो होतो मगाशी पण हाच ढव होता, परत हा ढव मिळाला आम्हाला. नक्की कळत नाही नक्की काय प्रकार आहे.
पुढे ढावाच्या पुढे रस्ताच नाही.
पुढे रस्ता नाही आहे. दर दिवस हे ही लोक दरवेळेला येतात, पण आता दोन दिवस अगोदर पण आले होते, पण रस्ता त्यांना बरोबर माहिती होता, त्याच रस्त्याने येत होतो, पण काय कुठे रस्ता चुकला काय कळत नाही आहे. बघूया, चला जाऊया. कुठे जायचं आता, कसं काय करायचं?
परत
हे बघा संकेत काय सांगतो माहिती आहे का, हा असा प्रकार होतो इकडे या नदीला, म्हणजे रस्ता मिळत नाही सहजासहजी, लोकांना रस्ता पण माहिती नाही. आता ह्यांना पण रस्ता तेवढा माहिती आहे तरी पण
मला माहिती आहे, मी इथे रोज येतो.
पण तरी पण फिरायला झालं काय कळत नाही रस्ता कुठे आहे. म्हणजे दोन वेळा आम्ही तिथेच आलो, त्याच एकाच ढवाजवळ आलोय.
तर मित्रांनो पुढे तुम्ही बघितला त्या धाव धावाच्या पुढे जायला रस्ताच नव्हता. दोन तीन वेळा आम्ही तिथेच राहिलो इकडून तिकडून. तर आता साईडच्या इकडून जातो बघा, हा इकडे गवत वगैरे बघा तुम्ही. या जंगलातून आता साईडने आम्ही चाललोय. जास्त वेळ आता मी थांबणार नाही, नदीत थांबणार नाही, कारण हे असं घडल्यामुळे आम्ही थांबणार नाही. तर इकडे कोणी येत असेल आपल्या आजूबाजूचा तर शक्यतो येऊ नका.
आज तुझं आतापर्यंत आपण ऐकत होतो सोशल मीडियावरती काही व्हिडिओ आपण बघितल्या होत्या की असे प्रकार घडताना आज प्रत्यक्ष अनुभवायला मिळाले. रस्ताच मिळत नाही आहे. बघूया काही करून आता बाहेर पडायचं आहे. मी बघतो आता नदीत घुसण्याचा प्रयत्न करणार ना, आम्ही बाहेरच्या बाहेरूनच निघून जाऊ. हे बघा, जिथे अशा ठिकाणी आलो जिथे पाणीच नाही, नदीच संपली इथे आणि खाली पाणी आहे. हे बघा, हे बघा पूर्ण थांबले नदी, कुठे आलं तेच कळत नाही आहे. तर आता मिळत नाही आहे.
हा ढव आणि हा ढव.
हा ढव आहे इथे, हा तोच ढव प-, त्याच ढवाजवळ परत आलोय. आता ते तिथूनच संकेत पोहत पोहत जाऊन आता वरती चाललाय रस्ता बघायला, रस्ता मिळतोय काय. या हाय काय, हे या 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 लवकर चला चला.
लवकर या, लवकर या.
निघाले या दगड.
हे बघा कशा आता कुठून जावं लागतंय
ये. ये. चौकाशी चौकाशी जायला लागेल आपल्याला इथून, जास्त वेळ थांबून जमणार नाही.
बघा कसे.
हे दगड निघतंय, दगड निघतंय. हा बघ पिशवी घे बाळा.
लवकर या लवकर या.
हा हाच तो ढव.
आज जवळ ह्याच ढवाजवळ तिसऱ्यांदा आलो होतो, आता परत चौथ्यांदा तिथेच आलोय.
ए मेले हाती. रस्ता बघ कसा आहे चढायला, कुठून तरी चढलाय.
रस्ता आता शोधून शोधून रस्ता काढलाय. चला आता हा परत, अरे बापरे इकडे परत खड्डा आहे, नदीच आहे.
इकडे इकडे नदीच आहे.
जाऊया चला चला.
इकडून आपण लवकर घरी जाऊया.
थांबायचं नाही, कारण असे म्हणतात की असे प्रकार काय वाट झाला तर थांबायचं नसतं, लवकरात लवकर रस्ता काढून निघायचं असतं.
काटेला झाड झाड काटे परत
आणि पाऊस पण चालू झाला यार, काय समजत नाही काय प्रकार आहे.
परत धावा जाऊ लागली, परत धावा जाऊ लागली.
परत अरे बापरे, अरे हा तू तू हा दुसरा ढव आहे की तोच ढव आहे?
काय समजत नाही हा कुठला आहे.
आई शपथ
हो परत धावा जाऊ.
यार, अरे परत ढव आहे,
हा बघ केवढा लांब आहे मोठा. हा बघ
काय कळत नाही काय प्रकार होतोय.
इकडं पण वरती रस्ता नाही जायला.
आता आता खरोखर अंगावरती काटे येत आहेत, कारण कुठे चुकलं तेच कळत नाही.
तरी पण मी समोर बघतो.
कसं तरी आता सावकाश रे बघूया. तरी पण त्याच्यामधून काय मोह आवरत नाही आहे चिंबोऱ्या पकडायचा. आम्ही कुठेतरी बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय आणि या चिंबोऱ्या पण दिसायला लागल्या त्याच्यामध्ये.
सोडला.
बघा एवढ्याशा चिंबोऱ्या मिळाल्यात. आम्ही पण जास्त आता इंटरेस्ट घेत नाही आहोत, निघतोय ह्याच्यामधून, लवकरात लवकर बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय, कारण ह्या हा रस्ता मिळत नाही मेन म्हणजे म्हणून. हा
जाता जाता काय भेटतील ते.
आता जाता जाता काय मिळतील ते मिळते. हाच ढव आहे, हा ढव आहे का तो ढव आहे तेच का या नाही, हा दुसरा ढव आहे.
तीन वेळा याच गावात. हा तो बाजूचा आहे.
हा तो बाजूच्या ढवात तिसऱ्यांदा गेलो आणि चौथ्यांदा परत गेलो तिथे, तेव्हा रस्ता मिळाला आणि हा ढवाजवळ आलोय.
अंगावर मारला ना चिकटक.
हा इकडे ते झाडावरती आहे ना,
दोन दोन आहेत. दोन.
हे बघा ह्या चिटकतात बेडक्या अंगाला उडी मारल्यानंतर. दगड मारा, दगड मारा.
आता तरी रस्ता बरोबर आहे काय रे? हे बघा मस्त थांबले, व्हिडिओ करण्यासाठी थांबले की काय. हा पकडा
तिच्यावर बॅटरी नको मारू.
तो चावली. हम्म पोरं आले, पोरं
हम्म
पोरं सोडा.
धुऊ त्या तिथं.
हे बघा ती मादी आहे, तिच्या पाठीमागे पिल्लं अशी असतात. ती आता पाण्यामध्ये धुतोय आपण आणि तिला घ्यायचंय.
पुढल्या वर्षीच पकडायची.
ही जी सोडलीत ना आता, उत्पत्ती चिंबोऱ्यांची उत्पत्ती भरपूर असते. आता पुढच्या वर्षी मोठी होतील तेव्हा परत एकदा येऊ.
देख
कुठं आहे? हा ही बघा, ही बघा, ही बघा. ओ हो, एवढा मोठा आहे बघा,
बॅटरी नको मारू तिच्यावर. मग हिला घ्यायची आपण, हिला घ्यायची.
जबरदस्त. हा घे घे, चल पकड.
तिला घ्यायची म्हणजे फोटो काढ, थंबनेल होईल.
कोण आहे? हम्म
पाण्याची टाकी नको भाऊजी.
हम्म
घ्या. काय भेटतील का दोन दोन घरी फोन करून सांग, नारळ दे.
आला खरोखर रे.
इकडे बघ, नदीला पाणी गायब झाला. बोल, पाणी गायब झाला. हो, तुला पाणी
अरे बापरे, हा इकडे पाणीच नाही नदीला. अरे नक्की आहोत तरी कुठे, काय कळत नाही.
अचानक सुकली नदी. हा? मी येईपर्यंत आज
चांगला बनवायला पाऊस आला त्याला.
म्हणजे काय
हम्म
पण पण्याची पण फटाक
पण हाय
कुठं
कुठे दुसरी हे दाऊद नाही चावणार तुला.
तुला चावतात चालेल.
नाही दाऊद फडका बांधून आलाय.
मित्रांनो, आपण रस्ता भटकलो होतो, भरकटलो होतो आणि आता काय इथपर्यंत आलोय कसा बसा. दाखव दाखव वरती दाखव. आता संकेत बोलतोय की हे हे क्रॉस करून वरती जावं लागेल, आपल्याला वरती चढून जावं लागेल. वरती दाखव बॅटरी, बघा किती उंच आहे. आता तिकडे चढून जायला लागेल, मग रस्ता मिळेल आपल्याला एका दिवस. बघूया, चला जाऊया. बघा पूर्ण तिकडूनच पाणी येतोय.
भेटली तर त्याच्यानंतर
हा ही शेवटची आहे ना व्हिडिओ, तर शेवटची चिमोरी. आता काय पुढे काय मिळेल चान्सेस कमी आहेत, नदी पण संपत आले. चला हे बघा कडा चढून वरती या लागते.
कडा बघा, कडा बघा तिकडं.
कडा बघा केवढा मोठा आहे, पूर्ण स्लिपरी आहे, सरसटी आणि खालून आलो एवढा कड्याने.
तिकडून आले, तिकडून.
हे बघा इकडे पण
गेली गेली गेली.
कुठे, हो हो ही बघा मस्त थांबले, आपलीच वाट बघत होती जायची, शूट करायची.
इकडं पण आहे, इकडं आली.
कुठे?
इकडे येऊ दे, इकडे येऊ दे, इथे सोड, इथे सोड. नको माझ्या असं नाही करायचं कधी.
वा, चला एका ठिकाणी दोन चिंबोऱ्या मिळाल्यात आपल्याला.
पिशवी उघड मग.
आता कसा उघडू?
असा
हा
गेली. आता दोन अंग भिजून गेली. भाऊ तुला तर भेटतोय की नाही? तुला दोन
खाली टाका. ओके मित्रांनो, आपण आलोय नदीवरून आणि चिंबोऱ्या पण नाही नाही करून खूप आपल्या चिंबोऱ्या मिळाल्या. बघा इकडे ट्रेमध्ये कॅरेटमध्ये काढतात सगळ्या चिंबोऱ्या. बघा किती मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या आहेत. असं वाटलं होतं एक वेळ की काहीच मिळणार नाही, कारण आपण अर्ध्यावरून यायला निघालो होतो, कारण रस्ताच मिळत आपल्याला नव्हता, त्याच्यामुळे यायला निघालो होतो. पण पुढे आल्यानंतर रस्ता पण मिळाला आणि भरपूरशा चिंबोऱ्या पण मिळाल्या. त्या बघा इकडे. आता इथून वाटणी करणार आहोत. वाजलेत दहा. त्या का परवापेक्षा ह्याही लोक गेले होते त्याच्या मनाने खूप कमी मिळाल्यात. आता आपण चिंबोऱ्या घेणार आहोत, वाटणी झाली की आणि सरळ घरी जाणार आहोत. तर मित्रांनो चला भेटू आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला टाटा बाय बाय, काळजी घ्या, धन्यवाद.